Uddhav ठाकरेंचा आजपासून दोन दिवसांचा कोकण दौरा. सावंतवाडी, कुडाळ आणि कणकवलीमध्ये जाहीर सभा. भास्कर जाधव हे एकनाथ शिंदेंच्या संपर्कात होते, त्याचा मी साक्षीदार. भरत गोगावलेंचा मोठा गौप्यस्फोट. सोळा नोव्हेंबरलाच मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. छगन भुजबळांचा नगरमधील ओबीसी मेळाव्यातून सर्वात मोठा खुलासा. जरांगेंना अध्यादेश आणि नोटिफिकेशन मधला फरक कळतो का? बजेटमधून आरक्षणाची मागणी करणं हे हास्यास्पद. नगरमधील ओबीसी मेळाव्यातून भुजबळांचा जरांगेंवर हल्लाबोल. गणपत गायकवाडांना अकरा दिवसांची पोलीस कोठडी. महेश गायकवाड गोळीबार प्रकरणी चौदा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी. आणि भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणींना भारतरत्न पुरस्कार जाहीर. पंतप्रधान मोदींनी ट्विट करत दिली माहिती.